नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. Bharatiya Janata पक्षाचे अखिल भारतीय सरचिटणीस विनोद तावडे हे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ दाखल झाले आणि ते शनिवारचा दिवस अख्खा लातूरमध्ये होते. लातूरच्या दयानंद सभागृहामध्ये त्यांनी बुद्धिवंताच्या मेळाव्याला संबोधित केलं. त्यानंतर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी मार्गदर्शन केलं आणि सायंकाळी लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील चाकूर येथे त्यांनी जाहीर सभा घेतली. तावडे हे फरडे वक्ते आहेत. कुठे काय बोलायचं याचा अतिशय बारकाईनं ते अभ्यास करतात. बुद्धिवंताच्या मेळाव्यामध्ये बोलताना त्यांनी आपल्या सुमारे एक तासभराच्या भाषणामध्ये उपस्थित बुद्धिवंतांच्या समोर विकसित भारत ही संकल्पना मांडली. ते म्हणाले की बघा, 2014 साली आपल्या देशाची जी स्थिती होती, 10 वर्षात 2014 ते 2024 या कालावधीमध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. त्यांनी अगदी मी त्रोटक माहिती सांगतो असं म्हणून अगदी मोजके एक 10-12 मुद्दे सांगितले. रस्ते देशात 2014 पूर्वी रोज 12 किलोमीटर व्हायचे, तो आकडा 28.6 किलोमीटर रोजचा आकडा आहे. खादी ग्रामोद्योग याची जी उलाढाल आहे ती 31,000 कोटी रुपये होते. त्याच्या पुढे गेल्या 10 वर्षामध्ये ती 1,34,000 कोटी इथपर्यंतची उलाढाल झाली आहे. आता ही उलाढाल झाल्यामुळे सगळाच रोजगार कसा वाढला याची पण जंत्री त्यांनी सांगितली. 18,500 गावामध्ये आपल्या देशात वीजच नव्हती. 18,500 गावे म्हणतो मी, तांडे वस्त्या नाही, त्या सगळ्या गावामध्ये 100% वीज आपण पोहोचवू शकलो गेल्या 10 वर्षात. अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये देखील जवळपास 25,000 लाख टन इतकी वाढ झाली आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कशी वेगाने वाटचाल केली याची जंत्री, मग पंतप्रधान आवास योजना असतील किंवा हर घर जल असेल, शौचालय असतील, अशी जंत्री त्यांनी दिली. तर गेल्या 10 वर्षामध्ये काय झालंय तर या गोष्टी घडल्यात.
म्हणजे आपण आर्थिक विषयामध्ये जगात जे अगदी 11व्या नंबरला होतो ते 5व्या नंबरला आलो. म्हणजे ज्या इंग्रजांनी आपल्या देशावरती 150 वर्ष राज्य केलं त्यांच्यापेक्षा अधिक आपली आर्थिक स्थिती चांगली आहे. आता आपण युनोच्या नंतर G20चा विषय झाला. या G20मध्ये आफ्रिकन देशांना त्यांचा सहभाग असला पाहिजे हा आपण आग्रह धरला आणि आपल्या आग्रहामुळे G20मध्ये आफ्रिकन देशाचा समावेश झाला आणि त्यामुळेच आफ्रिकन देश आपल्याकडे आशेनं बघतायत. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना अशी आहे, आम्हाला विश्वगुरू बनायचं नाही, विश्वमित्र बनायचं आहे. जगातल्या प्रत्येक देशाला असं वाटलं पाहिजे की हां, आमचा सोबत आमचा मित्र भारत आहे आणि ही संधी आपल्याला चालून आली आहे आणि त्या संधीचा लाभ आपण घ्यायला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. गेल्या 10 वर्षामध्ये जगभरात आपल्याला जो एकूण मानसन्मान मिळतोय, स्वागत होतंय. बघा, आपले पंतप्रधान जर गेले तर एखाद्या देशाचा राष्ट्राध्यक्ष, राष्ट्राचा प्रमुख थेट त्यांच्यासमोर नतमस्तक होते, त्यांच्या पाया पडतोय. हे पूर्वी कसं होतं चित्र, याचं जरा आठवा. हे पण त्याने सांगितलं की समजा जर आपल्या देशाचा पंतप्रधान गेला 10 वर्षापूर्वी आणि समजा अशा युनोमध्ये G20मध्ये जर त्यांचं एकत्रीकरण असेल तर ते फोटोत कुठं राहायचे आणि आत्ता मोदींची काय स्थिती आहे. अशा पद्धतीनं त्यांनी ही मांडणी करत ही लोकसभा निवडणूक ही आपल्याला विश्वमित्र बनण्याची संधी देणारी आहे आणि या संधीचा लाभ आपण घ्या आणि एक सक्षम नेता निवडून द्या आणि त्यासाठी जे स्थानिकचे आपले खासदार आहेत त्यांना निवडून दिलं पाहिजे, कारण तुमच्या खासदारांना मत म्हणजे ते मोदींना मत, ते थेट मोदींना सक्षम करण्यात त्यांचं योगदान राहील, असं आवाहन त्यांनी केलं, कारण ती निवडणूक प्रचाराचीच सभा होती. बघा काय आहे की या दरम्यानच माझ्याकडे एक व्हॉट्सअप मेसेज पोहोचला की आज आपल्या देशात एकूण प्रचाराच्या काळामध्ये जे एक मुद्दे मांडले जात आहेत विरोधकाकडून, खास करून शेतीच्या विषयामध्ये. गेल्या 10 वर्षात शेतीची म्हणावी तशी प्रगती झाली नाही, शेतकऱ्याला म्हणावं तसं सरकारचं पाठबळ मिळालं नाही. म्हणजे ते 6,000 रुपये वगैरे जर सोडलं, काय समजा यांत्रिक सुविधा दिल्या असतील, बी बियाणे दिले असतील, परंतु त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली नाही. हा मुद्दा आहे.
पण त्या मेसेजमध्ये ज्यांनी कोणी मेसेज पाठवला, अतिशय कल्पक त्यांनी तो ड्राफ्ट केला होता. त्यांचं म्हणणं असं, बघा, गेल्या 40-50 वर्षातली जी आमची पिढी आहे, या पिढीत शेतकऱ्यांची मुलं चड्डीला ठिगळ न लावता शाळेला गेली असं उदाहरणच सापडणार नाही. जवळजवळ सगळ्या मुलांच्या चड्ड्यांना ठिगळं लावलेली असायची, दोनच ड्रेस असायचे, अतिशय गरिबी स्थितीमध्ये होते. 1984-85च्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार होते, तेव्हा कांद्याला भाव मिळाला नाही म्हणून त्यांना कांदे फेकून लोकांनी नाशिकमध्ये त्यांच्या अंगावर कांदे फेकले होते. त्याच काळामध्ये शरद जोशींनी आंदोलन केलं होतं. शरद जोशीचं शेतीचं आंदोलन आपल्या सर्वांना आठवत असेल, किती काळ ते गाजलं. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न त्यांनी ऐरणीवर आणले. प्रदीर्घ काळ त्यांनी लढा दिला, तरीही अजून शेतीचे प्रश्न सुटले नाहीत, कारण ती एक शृंखला आहे, वेळ लागणार आहे या सगळ्या प्रश्नांना. बघा, शेती कायदे करण्यात आलेले होते. केंद्र सरकारने टाहो फोडून सांगितलं की या कायद्यामध्ये काय दुरुस्ती करायला पाहिजे ती दुरुस्ती सांगा, आपण बदल करता येईल, पण दुरुस्त्या सुचवल्या गेल्या नाहीत. कायदे मागे घ्या, आणि शेवटी मग सरकारने कायदे मागे घेतले. मुद्दा काय आहे की आज जगभरातली स्थिती काय आहे? रशिया युक्रेनच्या युद्धामध्ये युक्रेनमधल्या प्रचंड तिथल्या इमारती पाडल्या गेल्या, अनेक तिथे देशोधडीलाच लागले लोक, आणि तिथल्या लोकांनी युरोपियन देशामध्ये जाऊन आसरा घेतला, तिकडे ते राहायला गेले. समजा आपल्या देशावर जर असं युद्ध झालं तर शेजारी पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, नेपाळ आहे आणि समुद्र आहे. कुठे जावं लागेल आपल्याला? आपल्या देशाचे जे नेते आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जगात एक मोठी प्रतिमा आहे. पाकिस्तानमध्ये मागणी काय करतेत, आम्हाला नरेंद्र मोदींसारखा नेता हवा आहे, आम्हाला राहुल गांधीसारखा नेता हवा आहे असं म्हणत नाहीत पाकिस्तानवाले. कारण ही एक प्रतिमा मोदींची निर्माण झालेली आहे. एक खमक्या नेता असं मोदींकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे ही एक संधी आहे. आपले प्रश्न शेतीचे सरकारने सोडवले पाहिजेत, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या गेल्या पाहिजेत, ते व्हायलाच पाहिजे. पण आपलंच सरकार आहे, त्याच्या हाताला धरून आपले प्रश्न सोडवून घेऊ. पण सक्षम सरकार असेल तरच आपले प्रश्न सोडवू शकतील. खिचडी सरकार प्रश्न सोडवू शकणार नाही. खिचडी सरकार पुन्हा आपापसामध्ये मारामारी करून घेईल, कारण जनता दलाच्या वेळेला आपण ती स्थिती अनुभवलेली आहे.
कारण कोणीच सक्षम नाही, मग कोणीच नेता नाही आणि मग आओ जाओ घर तुम्हाला अशी स्थिती होऊ शकते. आणि त्यामुळे काय आहे की आपल्या देशात मला सांगा की एखादं जर एकत्र कुटुंब असेल, त्या एकत्र कुटुंबामध्ये 10, 12, 15 पूर्वी अशी संख्या होती, सर्वांची मनं राखली जाऊ शकत नाहीत, प्रत्येकांना पुढे जायचं असतं, म्हणून विभक्त कुटुंब पद्धती झाली. आता विभक्त कुटुंब पद्धती झाल्यामुळं काय आहे की त्या 10-12 जणांना एकत्र ठेवणं ही अडचण होती. आमचा देश तर 140 कोटी लोकसंख्येचा आहे आणि याचे प्रश्न किती असतील, सर्वांना एकाच वेळेला खुश ठेवणं अवघड आहे, हो की नाही? आणि म्हणून एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या सगळ्याच्यातले आपले प्रश्न हे जे महत्त्वाचे आहेत ते सोडवण्यासाठी सक्षमच माणूस हवा आणि सक्षम पंतप्रधान आपले आहेत आणि त्यांचे हात मजबूत केले पाहिजेत असं आवाहन करणारी ती एक पोस्ट होती. विनोद तावडेंचं भाषण काय झालं हे मी सांगितलं आणि ती पोस्ट पण सांगितली. आपण विचार करा, म्हणजे मला कोणाचा प्रचार नाही करायचा. ह्या दोन तावडेंनी भाषणात काय सांगितलं हे मी तुम्हाला सांगितलं, माझ्याकडे आलेली जी पोस्ट होती ती मी तुम्हाला सांगितली. ह्या सगळ्या मुद्द्यांचा विचार करा. बघा, 2 टप्प्याचं मतदान झालंय आणि जेमतेम मतदान हे 60% झालंय. 40% लोकांनी मतदान केलेलं नाही आणि यातही प्रामुख्याने जे शिकलेले आहेत, शहाणे आहेत, सवरते आहेत, आम्हाला फार कळतं असं म्हणणारे लोक आहेत, तेच मतदान करत नाहीत. ऊन आहे, कशाला बाहेर पडायचं, आएगा तो मोदी ही, काय मग आपण गेलो काय नाही गेलो काय, मोदी येणारच आहे म्हणून घरी बसणारी लोक आहेत. आपण अधिकाधिक मतदान करा, आपल्याला जे वाटतंय ते करा, पण मतदान करा. मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे. जगाला कळलं पाहिजे की भारतातली लोक हे खरंच विश्वमित्र विश्वगुरू बनण्याच्या लायकीचे आहेत, ती तेवढी त्यांची क्षमता आहे. हे सिद्ध करायचं असेल तर आपल्या अंगातला आळस झटकला पाहिजे. आपल्याला फक्त हक्काप्रती आपण जागृत असतो, कर्तव्याप्रती नसतो. त्यामुळं आपले कर्तव्य काय आहेत याचंही भान असलं पाहिजे. बघा, आपण जर मतदानामध्ये अशी कुचराई केली, कदाचित मग पुन्हा भविष्यामध्ये मतदान करणं हे कंपल्सरी होईल. मतदान केलं तरच तुम्हाला शासनाच्या सवलती मिळतील, नाहीतर मिळणार नाही. असे अनेक कायदे हे करावे लागतील. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी कायदे केल्यावरच करणार आहोत का? स्वयंस्फूर्ततेने आपलीही जबाबदारी आपण जर पार पाडली तर आपल्या मनातलं सरकार आम्ही निवडून देऊ शकलो याचं समाधानही आपल्याला मिळेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.